नमस्कार, स्वागत आहे तुमचे सकाळच्या बातम्यांमध्ये. कांद्याला अगदी मोड फुटोस्तवर वाट पाहिल्यानंतर दरात सुधारणा होतच नसल्याने शेतकऱ्यांमध्ये अस्वस्थता वाढली आहे. प्रति क्विंटल 200 रुपये अनुदान राज्य सरकारने जाहीर करूनही दिलासा मिळत नसल्याचे नुकत्याच जिल्ह्यात झालेल्या शेतकरी आत्महत्यांनी अधोरेखित केले आहे. यात सर्वाधिक साठवणुकीतील उन्हाळ कांद्याला अत्यल्प दर मिळाल्याने प्रापंचिक हतबलताही वाढली आहे. कमी दर मिळाल्यामुळे निर्माण होणाऱ्या समस्यांकडे सरकारने गांभीर्याने पाहण्याचे आवाहन अभ्यासकांसह शेतकरी संघटनांनी केले आहे. देशात यंदा 132 लाख टन उन्हाळ कांदा तर 88 लाख टन इतर कांदा उत्पादन आहे. देशांतर्गत मागणी लक्षात घेता यंदा कांदा उत्पादनात वाढ होऊन 35 ते 45 लाख टन कांदा अतिरिक्त ठरला आहे. या अतिरिक्त कांद्याला निर्यातीचा आधार असायला हवा. मात्र तो धोरणात्मक दृष्टीने नसल्याने स्थानिक बाजारात दर अत्यल्प राहिले आहे. केंद्र सरकारने नुकतेच कांदा निर्यात अनुदान 10% केले असले तरी तत्काळ परिणाम स्वरूप बाजार वधारण्यावर तसा प्रभाव पडलेला नाही. यातही निर्यातीसाठी सर्वोत्तम प्रतीचा कांद्याला मागणी असल्याने सर्वोच्च प्रकारच्या कांद्याला भावांतर योजना लागू करण्याची तसेच कांदा अनुदान दर आणि मुदतवाढीची योजना शेतकऱ्यांनी केली आहे. अनेक शेतकऱ्यांनी कांदा सोडून दिला. दरच मिळत नसल्याने कांदा चाळीतून बाहेर काढण्याची हिंमतच झाली नाही. ज्यांनी कांदा विक्री केला त्यांना तो चाळीतून बाहेर काढून वाहन खर्चासह बाजार समितीत विकला. त्यांना विक्री करतानाच परवडला नाही तर उत्पादन खर्च निघणे बाजूलाच राहिले. दीर्घकाळ दरवाढीची आशा बाळगल्याने उन्हाळ कांद्याला चाळीतच जागेवर मोड फुटू लागल्याने अनेकांना तो तसाच सोडून द्यावा लागला. कांदा उत्पादक व शेतकरी नेते संतू पाटील झांबरे, येवला, जिल्हा नाशिक यांची प्रतिक्रिया बघूया. सध्याच्या कांदा समस्येला सरकारी धोरणे जबाबदार आहेत. कांदा निर्यात धोरणात स्थैर्यता नसल्याने शेतकऱ्यांना दरातील तफावतीचा फटका बसतो. कांदा दरात तेजी आली तर तत्काळ निर्बंध लागू केले जातात. त्यानंतर दर कोसळून हंगामात भाव वाढतच नाही. राज्य सरकारने सद्यस्थितीत भावांतर योजना राबविण्याची गरज आहे. नाफेड संचालक नानासाहेब पाटील यांची प्रतिक्रिया बघूया. कांद्याच्या प्रमुख बाजारपेठा अवक्यात सध्या ओसांडून वाहत आहे. कांद्याचे 60 ते 70 लाख टन अतिरिक्त उत्पादन झाले आहे. दराअभावी कांदा पट्ट्यात प्रचंड तणाव आहे. शेतकऱ्यांना तत्काळ दिलासा देण्यासाठी भावांतर योजनेची गरज आहे. याशिवाय दर अनुदान रक्कम आणि मुदतवाढीची आवश्यकता आहे. माजी वरिष्ठ संचालक नाफेड चांगदेवराव होळकर यांची प्रतिक्रिया बघूया. आम्ही सांगत होतो, मात्र त्यावेळी आमचे ऐकले नाही. निर्यातीला कायमस्वरूपी प्रोत्साहन देण्याची गरज आहे. कांदा हे व्यावसायिक पीक आहे. दर मिळत नसेल तर शेतकरी हतबल होणारच आहे. सरकार काहीही करू शकणार नाही. भावांतर योजनेअंतर्गत नाफेडने कांदा पूर्वी खरेदी केला, मात्र त्याचे काय झाले? तो सडवला. कांदा निर्यात अनुदान 10% केल्याचा फायदा फक्त निर्यातदारांनाच होणार आहे. अशी ही सर्व माहिती ॲग्रोवन वृत्ताने जाहीर केली आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत बघत राहा शेतकरी राजा यूट्यूब चॅनल. धन्यवाद मित्रांनो.